आज अ, माननीय संघर्ष योद्धा माननीय Jarange patil हे आज हिंगोलीमध्ये यांचं आगमन झालेलं आहे. आज श- लाखोच्या संख्येने आमच्या जिल्ह्यातील, फक्त हिंगोली जिल्ह्यातील महिला इथे लाखोच्या संख्येने उपस्थित झालेल्या आहे. मराठा सा समाजावर जो अन्याय होत आहे त्यासाठी अ, मागील काही वर्षा वर्षापासून दिवसापासून माननीय Jarange patil हे विविध माध्यमातून आपलं उपोषण असो, मोर्चा असो, हा संघर्ष त्यांचा सतत चालू आहे. हा कुठेतरी थांबला पाहिजे, पण आम्हाला न्याय न्याय मिळत नसल्यामुळं आज इथे शांतता रॅलीच्या माध्यमातून आम्ही सर सर्वजण आमच्या मागण्या घेऊन एकत्र आलेलो आहोत. स- सरकारने लवकरात लवकर आमच्या मागण्या आहे. रॅलीच्या माध्यमातून एक सामाजिक अ, संदेश देण्यात येत आहे की एक सामाजिक सलोखा जपावा यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. हेच सांगणं या रॅलीच्या माध्यमातून आम्ही येथे रॅली लाखोच्या संख्येने उपस्थित होऊन हा संदेश आम्ही सर्व समाजाला देत आहोत. जय जिजाऊ, जय शिवराय. मी ज्योती कोथळकर, हिंगोली.